श्रीदत्त्री विशेष श्रीदत्त चौ पालवा पहिल्या दिवशी पहिला दिवस ब्रह्मा विष्णू आणि महेश खाच अनुसया पुटी आले जन्माचूबाळाजू रेजू अनुसया पुटी आले जन्माचूबाळाजू रेजू बुका लाग्र बदल बाळाचे वगैरे चरण जो, जो, जो। बाळा जोरेजो द बाळाचे चरण बदली ना सोबाळ जोरेजो कऱ्या दिवशी आनंद मोठा स्वर्ग केला सी वाजली घंटा सोन्याच्या ताटा नगर जला वाटा जो बाळा जला वाटा जो बाळा जो जोरेजो सवा च्या पूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा घाली अलंकार गळा शोभेसचे हार जो बाबा जो जोरेजो गळा शुभेसनाचे हारू बाबा जो जो रेजो सहाव्या दिवशी नारद बोले अतिरशीचे भाग्य उजळले गुरु दसरा जन्माचा तिथे वाटले जोबाळा जो जो, जो पंच अमृत तिथे वाटले जुबाळा जो जो रेजो सातव्या दिवशी हिंडदान दा केली नारल कामाचंद नाच मांडला मोर आठव्या दिवशी करता तरुला आसन बघा घाली बघण्याला कामधेनू मी जो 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 रस आजूबाळाजोजूरेजू कामधेनू मी रसवेलाजूबाळाजोजू रेजू नवव्या दिवशी बोले गती औ बरा खाली बसवती दाध गुण वृक्ष पुजती तया होई पुया होई संतती सुोबा जो, जो जो रेजो रे दहाव्या दिवशी नंदाशिला अन्न प्रसाद माहूर गडाला मरण केले सालेवी जुबां जुजुरी जु प्रत्येक दिनशी हाणे म